रेणुका वाणी आणि समीक्षा यावले ही भारतातून प्रतिनिधित्व केले असून त्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर झाली निवड. Stairs Youth National Game Championship New Delhi 2024 stair फाउंडेशनद्वारा आयोजित दिनांक 26 एप्रिल 2024 ते 1 मे 2024 पर्यंत संपन्न झालेल्या विविध खेळांमध्ये महाराष्ट्र संघ सहभाग असून त्यात 100 मीटर स्प्रिंट, लांब उडी, गोळाफेक या खेळ प्रकारात रेणुका वाणी आणि समीक्षा यावले ही भारतातून प्रतिनिधित्व केले असून त्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड झाली आहे. या पुढील सामने हे मलेशिया या देशात होणार आहे. करिता या मेहनती मुलीचे सर्व भारतवासियांनी स्वागत केले. वयोगट 17 वर्ष मुली असून सर्व भारतवासियांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्टेअर फाउंडेशनचे चीफ महाराष्ट्राचे अधिकृत अधिकारी बनमारे सर, जिल्हा विशेषज्ञ मार्गदर्शक Bhagat sir, Suraj sir, Gaikwad sir, Smita madam, Rathod madam व विशेष राज्य क्रीडा पुरस्कार सन्मानित अमित राजेंद्र इंगळे यांचे या स्पर्धामध्ये बहुमूल्य मार्गदर्शन होते. सर्वांनी व समस्त जिल्हा, तालुका व महाराष्ट्र या सर्वांनी पुढील वाटचालीकरिता आशीर्वाद देऊन अभिनंदन केले.